ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाडच्या वैकुंठभूमीत भानामतीचा प्रकार, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील वैकुंठभूमीत आज सकाळी दुधी भोपळा, हळदी कुंकू आदी साहित्य वापरून भानामतीच्या काळ्या जादूचा प्रकार केल्याचे निदर्शनास आले. नदीकाठावर महिला वर्ग धुणे धुण्यासाठी, इतर अन्य कामासाठी ग्रामस्थ जात असतात. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशा भानामती अंधश्रद्धांना ग्रामस्थ थारा देणार नाहीत, असा विश्वास अर्जुनवाडचे सुज्ञ नागरिक व्यक्त करत आहेत.
सध्या मानव हा मंगळ चंद्रग्रहावर पोचला व भविष्यात सूर्यावरही जाणार आहे. विज्ञान क्षेत्रात उत्तुंग भरारी घेत आहे. दरम्यान दीनबंधू दिनकररावजी यादव चौकात CCTV बसवण्यात आले आहेत. ते तपासून ग्रामपंचायत पोलीस प्रशासनाने अशा व्यक्तीवर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत अंधश्रद्धा करणाऱ्यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगन्ना, अर्जुनवाड.